Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 27 डिसेंबर 2024च्या परिपत्रकानुसार सन 2025मध्ये कोणकोणत्या राष्ट्रपुरुष किंवा थोर व्यक्तींची जयंती तसेच कोणकोणत्या राष्ट्रीय दिनांचे कार्यक्रम मंत्रालय तसेच सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात साजरे करावयाचे आहेत ते पाहणार आहोत. इथे एक बाब लक्षात घ्या की 2025च्या पुढील वर्षामध्ये प्रसंगानुसार या यादीमध्ये भर पडू शकते. असे महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. दिनांक 3 जानेवारी 2025, सावित्रीबाई फुले जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. दिनांक 12 जानेवारी 2025, जिजाऊ मासाहेब जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. दिनांक 12 जानेवारी 2025, स्वामी विवेकानंद जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. दिनांक 23 जानेवारी 2025, नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. दिनांक 23 जानेवारी 2025, बाळासाहेब ठाकरे जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. दिनांक 12 फेब्रुवारी 2025, संत रविदास महाराज जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. तर संत रविदास महाराज जयंती जी आहे ती माघ पौर्णिमा या तिथीनुसार साजरी करण्यात येईल. दिनांक 15 फेब्रुवारी 2025, संत सेवालाल महाराज जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप आहे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 19 फेब्रुवारी 2025, छत्रपती शिवाजी महाराज जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 20 फेब्रुवारी 2025, बाळशास्त्री जांभेकर जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 23 फेब्रुवारी 2025, संत गाडगेबाबा जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 12 मार्च 2025, यशवंतराव चव्हाण जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 23 मार्च 2025, शहीद दिन. कार्यक्रमाचं स्वरूप आहे शहीद भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 11 एप्रिल 2025, महात्मा ज्योतिबा फुले जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप आहे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 14 एप्रिल 2025, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 30 एप्रिल 2025, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 30 एप्रिल 2025, महात्मा बसवेश्वर जयंती.
कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. तर महात्मा बसवेश्वर जयंती जी आहे ती वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीयेला तिथीनुसार साजरी करण्यात येईल. 14 मे 2025 छत्रपती संभाजी महाराज जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप आहे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 21 मे 2025 दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवस. कार्यक्रमाचं स्वरूप आहे दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवसाची शपथ घेणे. 28 मे 2025 स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 29 मे 2025 महाराणा प्रतापसिंह जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. तर महाराणा प्रतापसिंह जयंती जी आहे ती ज्येष्ठ शुक्ल तृतीया या तिथीनुसार साजरी करण्यात येईल. 31 मे 2025 अहिल्यादेवी होळकर जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप आहे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 26 जून 2025 राजर्षी शाहू महाराज जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 1 जुलै 2025 वसंतराव नाईक जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 23 जुलै 2025 लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 1 ऑगस्ट 2025 साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 3 ऑगस्ट 2025 क्रांतिसिंह नाना पाटील जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 20 ऑगस्ट 2025 सद्भावना दिवस. कार्यक्रमाचे स्वरूप सद्भावना दिवसाची शपथ घेणे. 25 ऑगस्ट 2025 भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन जयंती. कार्यक्रमाचं स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन जयंती जी आहे ती भाद्रपद शुक्ल द्वितीया या तिथीनुसार साजरी करण्यात येईल. 7 सप्टेंबर 2025 राजे उमाजी नाईक जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 17 सप्टेंबर 2025 केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 25 सप्टेंबर 2025 पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती.
अंत्योदय दिवस.
कार्यक्रमाचं स्वरूप आहे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 2 ऑक्टोबर 2025 महात्मा गांधी जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 2 ऑक्टोबर 2025 लाल बहादूर शास्त्री जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे.
7 ऑक्टोबर 2025 महर्षी वाल्मिकी जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. महर्षी वाल्मिकी जयंती ही अश्विन पौर्णिमा या तिथीनुसार साजरी करण्यात येईल. 15 ऑक्टोबर 2025 डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 31 ऑक्टोबर 2025 इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 31 ऑक्टोबर 2025 सरदार वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवस. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे व राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ घेणे. 14 नोव्हेंबर 2025 पंडित नेहरू जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 15 नोव्हेंबर 2025 बिरसा मुंडा जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 19 नोव्हेंबर 2025 इंदिरा गांधी जयंती व राष्ट्रीय एकात्मता दिन. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे व राष्ट्रीय एकात्मता दिवसाची शपथ घेणे. 26 नोव्हेंबर 2025 संविधान दिवस. <clears throat> कार्यक्रमाचे स्वरूप भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करणे. 8 डिसेंबर 2025 संत संताजी जगनाडे महाराज जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 25 डिसेंबर 2025 अटल बिहारी वाजपेयी जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 26 डिसेंबर 2025 वीर बाल दिवस. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. 27 डिसेंबर 2025 डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख जयंती. कार्यक्रमाचे स्वरूप प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे.